बैलपोळा अवघ्या एक दिवसावर आला आहे बैलपोळ्याला पूजेसाठी लागणारी मातीची बैलजोडी आणि पिओपिंची बैलजोडी विक्रीसाठी बाजारात दुकानं लागली आहेत पूर्वी बैलपोळ्याला मातीची बैलजोडी घेऊन पूजा केली जायची परंतु आता पिओपीच्या बैलजोडीला फिनिशिंग केलं की ते अधिकच सुंदर दिसतात त्यामुळे पिओपीनच्या बैलजोडीला नागरिकांची सर्वाधिक पसंती दिसून येते बैलजोडी बनवण्यासाठी जून महिन्यापासूनच तयारीला लागावं लागतं आता कच्च्या मालाचा भाव वाढलाय परंतु बैलजोडीच्या भावात कुठलाच भाव वाढवण्यात आलेला नाही पूर्वी बैलजोडी घेण्यासाठी मोठ्या संख्येनं ग्राहक यायचे परंतु आता हा व्यवसाय तीस टक्क्यांवर आलाय बैलजोडी बनवण्याची जी मेहनत आहे त्याचा मोबदला देखील निघतो की नाही असं वाटतंय पूर्वीसारखा हा सण साजरा होत नसल्यानं त्याचा विक्रीवर देखील परिणाम होत असल्याची खंत या बैलजोडी विक्रेत्यांनी बोलून दाखवली आहे पहिली विक्री होत होते आमच्या त्याची मागणी आता काही नाही रे म्हणजे दुरद्र झाली आता फक्त ते ओपीची जे पहिले विक्री होत आहे पण जसं पाय तसे ते विक्री होत नाही आमच्यावाली आणि कसं आहे लोकांनी म्हणजे तसं मनस्थितीची हे झालेली आहे त्याच्यामुळे जसं पाय तसं काही विक्री होत नाही पूर्वी मोठ्या प्रमाणावर विक्री होत होती हो पूर्वी एकदम म्हणजे छानच होतं पहिले जसं होतं तसं एकदम व्यवस्थित होतं म्हणजे मूल्यभाव एकदम भारी भेटायचा पण आता जे आहे ते काही भेटत नाही आता हे जे पीयू पी एचं जे बैलजोडी आहे आपण घरीच बनवतो का बाहेरून मागवता घरीच बनवतो कमीत कमी आता दीड महिन्यापासून बनवतो दीड महिन्यापासून आता ज्या दीड महिन्यापासून आपण मेहनत घेत आहे तर तेवढा मेहनतीचा दाम मिळेल का आता तसं तर काही वाटत नाही आजपर्यंत वाटत नाही दोन दिवसावर राहिला वाला पोळा बरोबर कस्टमर नाही पावसान मिळत नाही अच्छा अच्छा या किमतीत काय वाढ वगैरे झालेली यावर्षी नाही नाही काही वाढ झालेली नाही पण मी आम्ही जे मटेरियल आणतो त्याचे निश्चित भाव वाढलेले कच्चा जो माल आहे त्याचा तो भाव वाढलेले प्लास्टिकचे सीमे त्याच्यात त्याचे भाव वाढलेले आहेत आम्ही ते कापडची जे लेस लावतो त्याचे भाव वाढलेले आणि गिर्यापासून आपण कधी जास्त भाव सांगितला तर गिर्या घेतली घेत थोडा आता या एक दिवसावर आलेला आहे आणि कसं काय या वेळेच बाजार पहिल्यापेक्षा थोडी कमी पण तरी पहिल्यासारखी विक्री नाही आणि मातीचे जे बैलजोडी असायचे आधी आता ओ पीचे दिसत आहेत लोकांना ओ पीची मातीचे बैलजोडीची माग कमी आहे कमी हा त्याला फिनिशिंग वर जास्त होत नाही म्हणून लोक फिनिशिंग वाला माल पाहिजे लोकांना अच्छा आणि पूर्वी मोठ्या प्रमाणावर घेतले ज आता तशी काही आता खूपच कमी होऊन गेलं डायरेक्ट रे टक्के होऊन गेलं आता अगोदर खूप बैल विकायचे आता येते क किती कधीपासून आपण बनवायला सुरुवात करता मला आता गन ना, पंचवीसशेपासून नाही आता वर्षात ज्यावेळेस पोळा येतो त्यावेळेस किती अडीच तीन पासून दोन भाव पासून लागतो आम्ही भाव वगैरे काही वाढही झाली हे बा आडमीड काही नाही तर मागच्या वर्षाचा तोच भाव आहे तोच भाव आहे वगैरे काही वाढला नाही काय ना